आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
रस्त्याने जात असलेल्या अश्लील हावभाव करून छेड काढणाऱ्या टवाळखोरास 3 ते 4 तरुणींनी एकत्र येऊन बेदम चोप दिल्याची घटना नाशिकच्या सिडको परिसरातील हेडगेवार नगरमध्ये घडली. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होताच या तरुणीचे सर्वत्र कौतुक होत आहे. कोलकाता, बदलापूर येथे झालेल्या अत्याचारा घटनेनंतर सोशल मीडियावर महिला व युवतींना स्वतःच्या रक्षणाबाबत जनजागृती केली जात आहे. महिला आणि युवतीच्या संरक्षणासाठी प्रचिती हेडगेवार नगरमध्ये दिसून आली. बुधवार दिनांक 28 ऑगस्ट रोजी दुपारी 1 वाजेच्या सुमारास हेडगेवार नगर येथून एक तरुणी रस्त्याने जात असताना या ठिकाणी बसलेल्या 4 ते 5 टवाळखोरापैकी एकाने या तरुणी पाहून अश्लील हावभाव करत तिची छेड काढली. त्यानंतर तरुणीने याबाबत टवाळखोरास जाब विचारताच रस्त्याने जाणाऱ्या इतर काही तरुणी या तरुणीच्या मदतीला धावून येत त्यांनी टवाळखोरास मारहाण केली. तरुणीचा रौद्र रूप अवतार पाहताच इतर टवाळखोरांनी घटनास्थळावरून पळ काढला. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.